नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जळगाव शहराच्या दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर त्यांचा भव्य असा रोड शो आयोजित करण्यात आला आहे. जळगाव शहरातील जी एस ग्राउंडपासून त्यांच्या रोड शोला सुरुवात झाली आहे. तर अ, नेहरू चौक, चित्रा चौक तसेच आता पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी हा रोड शो चाललेला आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी भा महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना आहे. असं असताना आपण जर पाहिलं तर महायुतीचं पारडं जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं या ठिकाणी चार साडेचारच्या सुमारास आगमन झाल्यानंतर या ठिकाणी रोड शो निघालेला आहे. मोठ्या जल्लोषाने जळगावकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर अ, रोड शो निघत असताना मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय सावकारे तसेच आमदार राजूमामा भोळे हे त्यांच्यासोबत उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. स्मिताताई का खासदार ज्या आहेत त्या देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत आणि मोठ्या बहुसंख्येनं या ठिकाणी हा रोड शो अ, निघालेला आहे. मोठ्या जल्लोषाने जळगावकर या रोड शोचं स्वागत करताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी अ, या रोड शोमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त देखील असल्याचं आपल्याला अ, दिसून येत आहे. चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज, जळगाव.